कोरोना महामारीमध्ये सर्व क्षेत्रातील अनेक व्यावसायिकांचे व्यवसाय ठप्प झाले आहे. यामध्ये अनेकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. गेल्या एका वर्षापासून या संगीत वाद्यासह गायक सुद्धा अडचणीत सापडले आहेत. अशा परिस्थितीत शासनाने त्यांना कोणतीच आर्थिक मदत दिली नाही. अशा परिस्थितीत एक सामाजिक दायित्व म्हणून संगीत कलावंतांनी रक्तदान शिबिराचे आयोजन करून मानवतेचा परिचय करून दिला आहे. वाढत्या कोरोना काळात रक्ताची कमतरता भासत असताना आर्टिस्ट वेलफेअर फाउंडेशन ग्रुप Amravati च्या वतीने काँग्रेस नगर येथे रक्तदान शिबिर घेऊन यात अनेक कलावंतांनी रक्तदान केले. रविवारी दोन मेला सकाळी रक्तदान शिबिर घेऊन यात दुपारपर्यंत पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराचे आयोजन राहुल तायडे, मनीष आत्राम, विशाल पांडे, कमलेश बिजोरे, रेखा नायक, शैलेश शिरभाते, बाळा गायकवाड यांच्यासह अनेक कलावंतांनी आयोजन केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन मुंबई विद्यापीठ येथील संगीत विभाग प्रमुख डॉक्टर कुणाल इंगळे, इंजिनियर विलास साखरे यांनी केले.
नमस्कार, मी राहुल तायडे, आर्टिस्ट वेलफेअर फाउंडेशन या संस्थेचा सचिव आहे. आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. कलावंतांच्या वतीनं जनतेसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सा सामाजिक कार्यक्रम पहिल्यांदा कलाकारांच्या वतीनं जनतेसाठी हा आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला महापौर साहेब, Amravati चे जे महापौर आहेत, त्यासोबत बबलू भाऊ शेखावत, आदरणीय डॉक्टर कुणाल इंगळे सर, त्यासोबत amravati शहरातील सर्व नामांकित कलावंत, राजकीय क्षेत्रातील अनेक मोठे दिग्गज या ठिकाणी उपस्थित होते आणि जवळपास साठ लोकांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलेलं आहे. आणि मी सर्वांचं पुन्हा आभार मानतो या ठिकाणी की अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजनासाठी सर्वांनी सहभाग दिला, सर्वांनी मदत केली. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर कुणाल इंगळे. आज आर्टिस्ट आर्टिस्ट वेलफेअर सोसायटीतर्फे हा जो भव्य रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित इथे करण्यात आलेला आहे राणा कॉम्प्लेक्स amravati येथे, तर मी या सर्व कलाकारांचं भरभरून इथे स्वागत करू इच्छितो की मला असं वाटते की कलाकार हा नेहमी आपल्याला एक प्रकारे आनंद देण्यासाठी, आपली कला सादर करण्यासाठी एक त्याची भूमिका आपल्या मनात असते. पण सामाजिक एक कार्य घेऊन प्रथमच Amravati तील सर्व कलाकारांनी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम पुढे आणलेला आहे आणि कलाकारांनी दाखवून दिलेला आहे की कोरोनाच्या या प्रादुर्भावामध्ये जेव्हा प्रत्येक पेशंटला विविध मेडिकल ज्या काही गोष्टींची आवश्यकता आहे, कोणाला ऑक्सिजनची कमी आहे, कोणाला मेडिसिनची कमी आहे, कोणाला इंजेक्शन्सची कमी आहे, कोणाला रक्त हवा आहे, कोणाला प्लाझ्मा हवा आहे, अशा परिस्थितीमध्ये कलाकारांनी सध्या परिस्थितीत त्यांचे फार वाईट दिवस सुरू आहेत. एका अर्थाने सांगायचं झालं म्हणजे खूप, कारण मी जरी एक शिक्षक असलो तरी मी पण सुद्धा एक सर्वप्रथम कलाकार आहे. अशा परिस्थितीमध्ये कलाकारांची ही वाईट अवस्था असताना सुद्धा त्यांनी समाजातील जे काही सध्याचं वातावरण आहे त्याला जागरूक राहून एक सामाजिक त्यांच्यातील जी काही एक सामाजिक एक बांधिलकी होती ती त्यांनी या कार्यक्रमातून दाखवून दिलेलं आहे की अशा परिस्थितीमध्ये कलाकार सुद्धा सर्व समाजासोबत आहेत. आणि परत एकदा मी सर्व कलाकारांची इथे मनापासून अभिनंदन करतो आणि असे कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम ही कलाकारांनी यापुढेही करत राहावे अशी आशा करतो.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.